shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्र सुरू होण्यास आता काही मोजकेच दिवस बाकी आहेत. नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसविले जातात. यासोबतच काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात. या दिव्यात नवरात्रीचे 9 दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण 9 दिवस ही अखंड ज्योत तेवत ठेवली जाते. खरं तर नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता ती अखंड तेवत ठेवणे एवढे सोपे नाही. यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक दिवा लावणे हे गरजेचे असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा कसा लावावा, अखंड दिवा लावण्यासाठी कोणत्या धातूचा दिवा वापरावा, तसेच दिव्यात ही एक वस्तू टाकल्याने दिवा हा 9 दिवस अजिबात विझणार नाहीत, दिवा हा तुपाचा की तेलाचा लावावा, दिव्याची योग्य दिशा कोणती, कोणत्या वेळेत हा अखंड दिवा लावावा, दिव्याची काजळी कशी काढावी, चुकून दिवा विझला तर काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, लवकरच म्हणजे 22 सप्टेंबरला शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये देवीच्या 9 रूपांची सेवा करायची असते. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते. प्रत्येक दिवशी देवीचं एक नवीन रूप असतं. तसेच तेवढ्याच 9 माळी देखील असतात आणि 9 नैवेद्यसुद्धा असतात जे आपल्याला अर्पण करायचे असतात. देवीच्या या कुळाचारामध्ये कन्यापूजन, हवन, त्याचबरोबर अखंड दिवा आणि घटस्थापना या महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा केल्या जातात. त्यामधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे अखंड दिवा. या नवरात्रीच्या 9 दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे. या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. अखंड दिवा आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर लावायचा असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतरनं ही ज्योत 9 दिवस तेवत राहावी यासाठी काही टिप्स ज्या आहेत तर त्या वापरल्या जातात. आणि ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे तर त्यांचा वापर करून जर तुम्ही नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा लावला तर नक्कीच 9 दिवस तुमचा दिवा जो आहे तर तो अजिबात विझणार नाही. आता पहा, सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे अखंड दिवा हा कोणी लावावा?
तर पहा, सगळ्यात आधी सांगते की अखंड दिवा हा विधवा स्त्रियासुद्धा लावू शकता. त्याचबरोबर ज्या महिला प्रेग्नेंट आहे तर त्यासुद्धा हा दिवा लावू शकता. ज्या स्त्रियांना 9वा महिना आहे तरीसुद्धा सर्वजण अखंड दिवा तसेच देवीच्या ज्या काही सेवा आहेत तर त्या सर्व काही करू शकते. असं कुठेही सांगितलं नाही की विधवा आहेत, प्रेग्नेंट आहे मग देवीची ही सेवा करू नये किंवा अखंड दिवा लावू नये, घटस्थापना करू नये, असं कुठेही सांगितलं नाही. म्हणून प्रत्येकजण कुलदेवीची यथाशक्ती जी काही तुम्हाला सेवा होईल ती सेवा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. हा अखंड दिवा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली कुणीही लावू शकते. जर घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म आलेला असेल तर घरातील पुरुष देखील नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हा अखंड दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करू शकता, काहीच हरकत नाही. तसेच जर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत नाही पण तुम्हाला अखंड दिवा हा लावायचा आहे, मग लावू शकतो का? तर पहा, हरकत नाही. जरी तुम्ही घरी घटस्थापना करत नसेल तरीही तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्हाला जिथे कुठे हा अखंड दिवा लावायचा असेल तिथे तुम्ही लावू शकता. कारण या 9 दिवसांमध्ये आई भगवती ही राक्षसाचा वध करत असते, तिच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा जो आहे तर तो लावला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावता त्या कालावधीमध्ये तुम्ही केलेली सेवा ही तुमच्यासोबत अनंत काळ टिकत असते. आता या संपूर्ण नवरात्रीमध्ये अशी कुठली स्त्री नाही की मग ती नोकरी करत असो किंवा नसो की ती आई भगवतीची सेवा करणार नाही. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने जशी जमेल तशी सेवा जी आहे तर ती करायची आहे. म्हणून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अखंड दिव्याला खूप जास्त महत्त्व आहे. ज्या प्रकारे 9 दिवस देवीचे 9 रूपे आहेत, 9 नैवेद्य आहेत, 9 माळी आहेत, त्याचबरोबर अखंड दिव्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. कारण बघा, तुम्ही जी काही सेवा करणार आहेत, जे काही उपाय करणार आहेत तर ते अग्निदेवताच्या साक्षीने करणार आहेत आणि त्यामुळे ती सेवा किंवा त्या उपायांचं फळ हे अनंत काळ तुमच्यासोबत असणार आहेत. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा करावा. तर आता आपण पाहूया की नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा कसा लावायचा. सर्वप्रथम जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहे तर त्याच्यासमोरच तुम्हाला अखंड दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. पण ज्या महिला घटस्थापना करत नाही तर त्यांनी देवासमोर म्हणजेच देवघरासमोर अखंड दिवा लावावा. अखंड दिवा लावताना त्या दिव्याचा स्पर्श डायरेक्ट जमिनीशी होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. मग तुम्ही त्याच्यासाठी छोटासा पाट किंवा चौरंग असेल तर त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवावा. नवरात्रीमध्ये घटस्थापना करताना आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तेव्हा दिव्याखाली आपल्याला अष्टदल कमळ काढायचं असतं. आता काही लोकांना अष्टदल कमळ काढणं शक्य होत नाही आणि म्हणून जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला अष्टदल कमल हे कसं काढायचं तर ते समजून जाईल. आता हे अष्टदल कमळ तुम्ही कुंकवाने काढलं तरीही चालेल, कुंकवाचा गंध तयार करा आणि त्याने काढले तरीही चालेल किंवा तांदळाने काढले तरीसुद्धा चालते. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला हे अष्टदल कमल जे आहे तर त्या पाटावर, चौरंगावरती किंवा तुम्ही एखादी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्ही काढलं तरीसुद्धा चालेल आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. शक्यतो प्लेट जी आहे तर ती मोठी घ्या किंवा तुम्ही डायरेक्ट मोठं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण हा अखंड दिवा आपल्याला 9 दिवस लावायचा असतो आणि त्या दिव्याला काजळीसुद्धा येत असते, बऱ्याच वेळा दिव्यातून तेलसुद्धा बाहेर येतं, त्यामुळे मोठं ताट असेल तर तुम्हाला अडचणी येणार नाहीत. अष्टदल कमल काढून घेतल्यानंतर चौरंग घ्यायचा आहे किंवा तुम्ही पाट घेतला तरीही चालेल, तर त्यावर तुम्हाला हे ताट किंवा प्लेट जे आहे तर ती ठेवायची आहेत, ज्यामुळे तुम्ही अष्टदल कमल काढलेला आहे. त्यावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता दिवा हा कोणत्या धातूचा असावा, तर दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. शक्यतो मातीचा किंवा दगडाचा दिवा जो आहे तर तो वापरावा असे सांगितले जाते. जर तुमच्याकडे मोठ्या आकाराचा मातीचा किंवा दगडाचा दिवा असेल तर तो तुम्ही तोच वापरू शकता. तो नसेल तर तुमच्याकडे पितळेचा किंवा तांब्याचा मोठ्या आकाराचा जर दिवा असेल तर तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. कुठल्याही गोष्टीचा वायफळ खर्च करू नका. देवी तुमच्या भक्तीची भुकेली आहेत, त्यामुळे आपला भक्तिभाव हा सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. फक्त दिवा घेताना तुम्हाला खोलगट असा दिवा घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये भरपूर असं तेल मावेल आणि तुम्हाला सारखं सारखं तेल घालण्याची गरजसुद्धा पडणार नाही. दिव्यामध्ये वात घेताना तुम्हाला 1.25 हात लांब कापसाची वात घ्यायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की आधीच्या काळी आपण घरामध्ये वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडे नसतो, त्यामुळे आपण वात जी आहे तर ती विकतच आणत असतो. मार्केटमध्ये तुम्हाला सगळीकडे अखंड दिव्याची जी जाड लांब वात असते तर ती तुम्हाला भेटून जाईल, ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त 1.25 हात लांब एवढी वात जी आहे तर ती तुम्हाला त्या अखंड दिव्यामध्ये लावायची आहे. ही वात घेताना तुम्हाला 2 वातींची एक वात जी आहे तर ती बनवायची आहे, म्हणजेच दुहेरी कापसाची वात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये लावायची आहे, कारण आपल्याकडे कोणताही दिवा लावताना त्यामध्ये दुहेरी कापसाच्याच वातीचा वापर केला जातो, कारण दुहेरी वात हे जीवाशिवाचं प्रतीक मानलं जातं. आता या दिव्यामध्ये कोणतं तेल वापरावं तर पहा, देवांसाठी तिळीचं तेल म्हणजे तिळाचं तेल जे आहे तर ते वापरावं. पूजेमध्ये आपण जे दिवे लावतो तर त्यामध्ये सुद्धा तिळाच्याच तेलाचा वापर केला जातो, म्हणून तुमच्या जवळ जे पण किराणा दुकान आहेत, पूजेचं साहित्य जिथे मिळते तर तिथे तुम्हाला हे तिळाचं तेल जे आहे तर ते भेटून जाईल.
तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि तेच तेल जे आहे तर ते दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. शक्यतो बघा तूप घालण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हटलं जातं की तुपाचा दिवा हा खूप चांगला असतो, परंतु बघा नवरात्र सुरू झाली की थंडी देखील पडायला सुरुवात होते आणि थंडीने तूप जे आहे तर ते घट्ट होत जातं, म्हणून दिव्याला पुरेसं तेवढं तूप जे आहे तर ते जळण्यासाठी मिळत नाही, ती वातसुद्धा तुपाने घट्ट होऊन जाते, म्हणून आपला दिवा विझण्याची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे तुम्ही अखंड दिवा लावण्यासाठी तुपाचा वापर न करता तिळाच्याच तेलाचा वापर जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आणि जर तुम्हाला तिळाचं तेल भेटलंच नाही, तुम्हाला ते विकत घेणं शक्यच झालं नाही, तर घरातलं साधं जे तेल असतं ते तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा लावतो त्या दिव्यामध्ये जर आपण तिळाचं तेल वापरलं तर शनिदोष जो आहे तर तो दूर होतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, शनी महाराजांची बिकट कृती असेल तर त्याचं रूपांतर हे चांगल्या दृष्टीत होत असतं, म्हणून तिळाचं तेल वापरावं असं म्हटलं जातं. आता ही दुहेरी कापसाची वात लावल्यानंतरनं तिळाचं तेल घातल्यानंतरनं तुम्हाला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो तर त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याची पद्धत असते. अखंड दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अगोदर दिवा प्रज्वलित करायचा, यानंतर दोन्ही हात जोडून हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर तुम्हाला दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. दिव्याला फुलं अर्पण करायचे आहेत. फुलं अर्पण करत असताना तुमच्याकडे जी फुलं आहेत तर ती फुले तुम्ही अर्पण करू शकता. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा अखंड दिवा लावला जातो तेव्हा त्या दिव्याखाली एखादं मोठं ताट घ्या, कारण जेव्हा आपण काजळी काढत असतो तर ती काजळी अर्थात खाली पडते आणि मग इकडे आपली सगळी धांदल जी आहे तर ती उडते की आपली काजळी आली आहे आणि आपण काढतो मग इकडे तिकडे जाते आणि अर्थात इथे घटस्थापना राहते, मग आपल्याला भीती वाटते की दुसरीकडे कुठे त्या काजळीचा स्पर्श व्हायला नको किंवा इकडे तिकडे ती काजळी जायला नको, म्हणून आपल्याला व्यवस्थित मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही ताटाच्या बाजूला फुलांची रांगोळी सुद्धा काढू शकता किंवा फुलांचं काही डेकोरेशन असेल तर ते सुद्धा करू शकता.
तसेच आता अखंड दिवा लावल्यानंतरनं जरी तो काही कारणाने विझला, त्याच दिवशी दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याही दिवशी जर दिवा काही कारणाने विझला, घरात लहान मुलं असतात, बऱ्याच वेळा फुंकर मारतात, कारण मुलांना दिवा विझवणं हे खूप आवडतं किंवा बऱ्याच वेळा आपण फॅनसुद्धा लावतो आणि आपला अखंड दिवा जो आहे तर तो विझण्याची शक्यता ही खूप जास्त असते. म्हणून या नवरात्रीच्या काळामध्ये जिथे तुम्ही अखंड दिवा लावला आहे तर तिथला फॅन चालू करू नका किंवा तिथे एखादी खिडकी असेल तर ती सुद्धा उघडी ठेवू नका. तसेच मुलं त्या दिव्याजवळ जाणार नाहीत, फुंकर मारणार नाहीत याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तसेच अखंड दिवा लावून घराबाहेर जायचं नाहीत. घराबाहेर जायचं असेल तर मग तुम्ही सकाळीच उठल्यानंतरनं दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे. दिव्याची काजळी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि मगच तुम्हाला कामासाठी घरातून बाहेर जायचं आहे. बाहेरून आल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला तुमचा दिवा हा पाहायचा आहे. त्यामध्ये तेल संपलं नाही ना, काजळी आली नाही ना, ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आता चुकून दिवा विझला, बऱ्याच वेळा कळत ना कळत आपल्याकडून दिवा विझत असतो. जेव्हा दिवा विझतो तेव्हा मनामध्ये कोणतीही शंका कुशंका आणायची नाहीत. कुठलाही अपशगुन झाला किंवा काहीतरी वाईट संकट येणार आहेत अशा कोणत्याही भलत्या सालत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मनामध्ये तुम्हाला अजिबात आणायच्या नाहीत. देवी जे आहे तर ते कोणाचाही वाईट करत नाही, त्यामुळे अशा कोणत्याच शंका मनामध्ये न आणता तुम्हाला पुन्हा दीप जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तोच दिवा तसाच राहू द्यायचा आहे. दिवा तुम्हाला बदलण्याची गरज नाही किंवा जी वात तुम्ही लावली आहे तर ती वात तशीच ठेवायची आहे आणि तोच दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. देवीची तुम्हाला क्षमा याचना करायची आहे, चुकून दिवा विझला अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि दिवा हा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. शास्त्रानुसार जेव्हा आपण दिवा लावतो, दिवा लावल्यानंतर न दिव्याला जी काजळी येते, बऱ्याच वेळा ती काजळी एखाद्या फुलाच्या आकाराची असते किंवा चंद्रकोर आकाराची असते. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्या दिव्यात फूल तयार होते तर तेव्हा आपली सेवा किंवा आपण जी काही पूजा केली आहे तर ती देवांपर्यंत पोचत असते आणि त्या सेवेने देवी देवता जे आहेत तर ते प्रसन्न झालेले असतात आणि त्या सेवेचे आपल्याला अनुभवसुद्धा येत असतात. जेव्हा तुमच्याही दिव्यामध्ये असं फूल किंवा चंद्रकोर तयार होईल तेव्हा अलगद चिमट्याने काढून घ्यायचा आहे आणि त्याचा टिळक हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे. लहान मुलं असेल तर लहान मुलांच्या कानामागे पायाला तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने तुमच्या दिव्यामध्ये ही काजळी तयार झाली तर याचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. ती काजळी जी आहे तर ती तुम्हाला फेकून द्यायची नाही, कारण त्यामध्ये देवीचा आशीर्वाद असतो.
आता हा अखंड दिवा कोणत्या दिशेला लावावा, तर पहा, जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर अर्थात त्या घटस्थापनेच्या समोरच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. म्हणजेच दिव्याची वात जी आहे तर ती जिथे तुम्ही घट बसवला आहे, देवीचा फोटो मांडलेला आहे तर तिकडे ही वात येईल अशा पद्धतीने हा अखंड दिवा लावायचा आहे. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की तेलाचा जो दिवा असतो तर तो देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा आणि तुपाचा दिवा जो असतो तर तो देवाच्या उजव्या बाजूला असावा. म्हणून जर तुम्ही तुपाचा दिवा घेतलेला असेल तर तो उजव्या बाजूला ठेवावा आणि तिळाच्या तेलाचा दिवा असेल तर तो तुम्हाला घटाच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे किंवा तुम्ही अगदी मधोमध ठेवला तरीही चालेल. तुपाचा किंवा तेलाचा कोणताही दिवा तुम्ही घटाच्या अगदी मधोमध ठेवला तर अतिशय उत्तम राहील. आणि जर तुम्ही घटस्थापना केलेली नाही, तुम्हाला फक्त अखंड दिवा लावायचा आहे तर हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर लावायचा आहे. देवघरामध्ये दिवा ठेवायला जागा असेल तर देवघरामध्येच लावा, देवघराच्या मधोमध हा दिवा ठेवा. आणि जर देवघरामध्ये जागा नसेल तर देवघरासमोर एक पाट ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला हा अखंड दिवा जो आहे तर तो 9 दिवस लावायचा आहे. आता या अखंड दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही टाकली तर 9 दिवस हा दिवा तुमचा अजिबात विझणार नाही. तर आपल्याला या दिव्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी घालायची आहे. यासोबतच तुम्हाला एक अखंड लवंग आणि चिमूटभर हळद घालायची आहे. यामुळे काय होतं की दिव्याला पुरेसा ऑक्सिजन जे आहे तर तो मिळत असतो आणि दिवा हा न विझता अखंड तेवत राहण्यासाठी मदत होते. म्हणून प्रत्येकाने आवर्जून न चुकता या अखंड दिव्यामध्ये एक कापूरवडी, एक लवंग आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती घालायची आहे. जेव्हा तुम्ही हा अखंड दिवा लावता तेव्हा हळूहळू ही कापूरवडी जी आहे तर ती विरघळत जाते. कापूरवडी विरघळल्यानंतर न पुन्हा दुसरी कापूरवडी जी आहे तर ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर टाकला तरीसुद्धा चालेल. एकच कापराची वडी टाकायची आहे, जास्त टाकण्याची गरज नाही. अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी जी आहे तर ती छोट्याशा चिमटीने आवर्जून काढायची आहेत, विसरायचं नाही. सकाळ, संध्याकाळ, दुपार तिन्ही टाईम तुम्हाला काजळी जी आहे तर ती काढत राहायची आहेत. ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घेतल्याने अखंड दिवा तेवत राहण्यास आपल्याला खूप मदत होत असते. आणि काजळी काढल्यानंतरनं दिव्याची वात किंचित तुम्हाला वर करायची आहेत. थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही आणि या उलट जर वात लहान असेल तर ती पटकन विझते. त्यामुळे काजळी काढताना थोडीशी वात वर करायची आणि यानंतर तुम्हाला काजळी काढायची आहे.
तसेच अखंड दिवा हा विझू नये यासाठी तुम्हाला त्याच्या भोवती काचेचे आच्छादनसुद्धा ठेवायचं आहे. म्हणजे दिव्याच्या भोवती ठेवण्यासाठी जी काच येते तर त्यामुळे दिव्याला वारा लागत नाही, तर ती काच जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला घेऊन यायची आहेत आणि ती सुद्धा तुम्हाला दिव्याच्या वरून जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहेत. किंवा ते तुम्हाला शक्य नसेल तर मग एखादा पडदासुद्धा तिथे तुम्ही लावू शकता, जेणेकरून कोणतीही हवा वगैरे जी आहे तर ती दिव्यापाशी येणार नाहीत आणि आपला दिवा जो आहे तर तो विझणार नाहीत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे तुपाचाच अखंड दिवा लावण्याची प्रथा असेल, बऱ्याच ठिकाणी असं असतं की तुपाचाच अखंड दिवा लावला जातो आणि ती प्रथा तुम्ही मोडू शकत नाही, तर मग तुम्हाला जेव्हा तुम्ही तुपाचा अखंड दिवा लावणार आहे तेव्हा त्या दिव्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि त्या तांदळावरती तुम्हाला तूप जे आहे तर ते घालायचं आहे. यामुळे तुपाचा जो दिवा असतो तर त्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणामध्ये ऑक्सिजन जो आहे तर तो मिळतो आणि यामुळे तुपाचा दिवा जो आहे तर तो विझत नाही. तुपाचा दिवा लावणार असेल तरच तुम्हाला तांदूळ घालायचे आहे थोडेसे, आणि जर तेलाचा लावणार असेल तर सांगितल्याप्रमाणे एक कापूरवडी, एक लवंग आणि चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे. आता हा अखंड दिवा कोणत्या वेळेला लावावा? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करून हा अखंड दिवा लावत असतो. तुम्ही घटस्थापना केली की लगेच तुम्हाला हा अखंड दिवा लावायचा आहे आणि 9 दिवस आपल्याला हा दिवा हलवायचा नाही किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती सुद्धा ठेवायचा नाहीत. हा दिवा आपल्याला डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी जो आहे तर तो उचलायचा आहे. जेव्हा आपण बघा घटसुद्धा 9 दिवस हलवत नाही, त्याचप्रमाणे हा अखंड दिवासुद्धा आपल्याला हलवायचा नसतो. जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये जो घट हलवणार आहे तेव्हाच तुम्हाला अखंड दिवा जो आहे तर तो हलवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि या विशेष नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.